मित्र हो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतर मराठी मतदार किंवा मराठी भाषी एकत्र येत आहेत असं चित्र दिसतंय आणि त्याच वेळेला महाविकास आघाडीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात उलतापालती होत आहेत. आणि या उलतापालती कशाच्या दिशेनं वाटचाल करतायत, तर या उलतापालती प्रत्येक राजकीय पक्ष या येणाऱ्या निवडणुकीमध्ये कदाचित वेगळा वेगळा लढू शकेल अशा पद्धतीची एकूणच रणनीती आखली जाते की जेणेकरून त्यात मराठी मतं एका बाजूला पडतील आणि अमराठी मतं किंवा हिंदी भाषिकांची मतं मिळून मुंबईमध्ये राजकीय सत्तास्थान पटकवण्याचा प्रयत्न काही बड्या नेत्यांनी सुरू केलेला आहे. पण या सगळ्यामध्ये होरपळ जर कोणाची होत असेल किंवा झाली असेल तर ती होते काँग्रेसची. आणि का काँग्रेसची होरपळ होते? नेमकं उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसबरोबर काय केलंय की ज्याची किंमत आणखी पुढची काही वर्ष ही काँग्रेसला मोजावी लागणार आहे? काय आहे सगळा मामला मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, मुंबई महानगरपालिका ही आशिया खंडातली एक धनाढ्य अशी महापालिका आहे आणि या मुंबई महानगरपालिकेची सूत्र आपल्याकडे असावीत असा प्रयत्न हा आता भाजप करू पाहतोय. आता जवळपास साडेतीन दशकं मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचा एक हाती अंमल होता. शिवसेनेचा म्हणजे कोणत्या, तर उद्धव ठाकरे यांच्या संयुक्त शिवसेनेचा. त्यावेळेला काही एकनाथ शिंदे हे वेगळे झालेले नव्हते. आता एकनाथ शिंदे दोन हजार बावीसला शिवसेनेचा धनुष्यबाण, शिवसेनेचं नाव आणि निवडणूक आयोगाची मान्यता घेऊन भाजप बरोबर गेलेले आहेत. आता या सगळ्या गोष्टी सर्वोच्च न्यायालयामध्ये सुरू आहेत आणि त्याच वेळेला दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. राज आणि उद्धव ठाकरे हे जवळपास एकोणीस वर्षानंतर एकत्र आलेत. या दोघांमधून राजकीय विस्तव जात नव्हता. काही कुटुंबातल्या कार्यक्रमांना किंवा काही कौटुंबिक सोहळ्यांना हे दो-, दोघं एकत्र आले असले तरी यांनी राजकीय आपापल्या चुली वेगळ्या मांडलेल्या होत्या. पण आता मराठी भाषिकांना एकत्र येण्याचं आवाहन करीत आणि मराठीसाठी एकत्र आलोय असं सांगत राज आणि उद्धव हे एकत्र आले. आता राज ठाकरे यांचा दुस्वास किंवा ते अनेकांना नकोसे आहेत. ते कोणाकोणाला नकोसे आहेत, तर ते देशव्यापी राजकारण करणाऱ्या काँग्रेसलाही नकोसे आहेत, कारण ते मराठीचा मुद्दा जितक्या आक्रमकपणे मांडतात त्यामुळे विशेषतः उत्तर भारतातली मतं ही आपल्यापासून दुरावतील, मुस्लिमांची मतं दुरावतील या भीतीपोटी काँग्रेस हे त्यांच्यापासून सतत दूर राहतंय.
आता त्यांचा जो आक्रमकपणा आहे तसाच आक्रमकपणा हा शिवसेना प्रमुखांचा होता, पण त्यानंतर शिवसेना प्रमुखांची गादी मिळवणारे उद्धव ठाकरे हे काही तितकेसे आक्रमक नाही आहेत आणि त्यामुळे काँग्रेस बरोबर जाण्याचा प्रयत्न हा दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरे यांनी केला आणि त्यावेळेला सर्वाधिक जागा म्हणजे शतकापार आमदार जिंकून येऊनही भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यात या महाविकास आघाडीला यश मिळालं. त्याचं प्रमुख श्रेय हे उद्धव ठाकरेंना जातं. याचं कारण काय, तर उद्धव ठाकरे आपल्या विचारांशी, आपल्या एकूणच ध्येय धोरणांशी अवहेलना करत, पायमल्ली करत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर गेले आणि त्यांनी भाजपला सत्तेपासून दूर ठेवलं. अर्थात याच्यामुळे दुखावलेल्या भाजपने आता उद्धव ठाकरे यांच्या गंडस्थळावर हल्ला करायचं ठरवलेलं आहे आणि ते गंडस्थळ कुठे आहे, तर ते आहे मुंबई महानगरपालिकेमध्ये. आणि त्यामुळेच आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी जेव्हा भाजप आपल्याला सगळ्या बाजूने कोंडी करतोय त्यावेळेला हिंदी भाषेच्या सक्तीचं निमित्त घेऊन राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले. आता या दोन भावांचं एकत्र येणं आणि त्यात मग तिसरा भिडू काँग्रेस सारखा असणं, याच्यातून दोन गोष्टी होऊ शकतात. एक म्हणजे सत्तेचं वाटप होऊ शकतं आणि दुसरं म्हणजे काँग्रेसला बिहारच्या निवडणुका लक्षात ठेवून राज ठाकरे यांच्याबरोबरचा संघ नकोसा होऊ शकतो आणि त्यामुळे या संगतीत न जाण्याचा निर्णय हा काँग्रेसच्या दिल्लीतल्या धुरीणांनी किंवा दिल्लीतल्या चाणक्यांनी घेतलेला आहे. पण त्याच वेळेला जर आपण समजा मुंबईतल्या काँग्रेसची परिस्थिती पाहिली तर मुंबईतली काँग्रेस ही ठाकरेंच्या मातोश्रीवर बटीक झाली आहे अशा पद्धतीत आपल्याला बघायला मिळते. याचं कारण काय, तर याचं कारण धारावीमधली एक जो मतदारसंघ आहे तो मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये काँग्रेसने आपले तीन विधानसभेचे मतदारसंघ सोडले. कोणते कोणते, तर वांद्रे पूर्व हा मतदारसंघ सोडला, त्याबरोबरीने वर्सोवा हा मतदारसंघ सोडला आणि चांदिवली हा मतदारसंघ सुद्धा सोडला. या तीन मतदारसंघांच्या बदल्यात धारावी हा वर्षा गायकवाडांनी आपली बहीण ज्योती गायकवाड यांच्यासाठी मिळवला आणि हे तीन मतदारसंघ गेल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी आपल्याकडून जितकं होईल तितकं वर्षा गायकवाड यांना आणि त्यांच्या कुटुंबाला मदत करण्याचा प्रयत्न केला. मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणात असलेले मुस्लिम बांधव आणि दलित यांनी काँग्रेस बरोबर गेलेल्या शिवसेनेला आपला मित्र समजलं आणि भरभरून मतं दिली. त्यामुळे संपूर्ण राज्यात फक्त वीस आमदार निवडून येणाऱ्या उद्धव ठाकरे यांना मुंबईमध्ये दहा आमदार निवडून आणता आले. पण या सगळ्या फरफटीमध्ये झालंय असं की मुंबईमधून कधी काळी दिल्लीतल्या काँग्रेसच्या हायकमांडला त्यांच्या इच्छा पूर्ण करण्याची ताकद देणारे अनेक नेते होते. मग सका पाटील असतील, रजनी पाटील असतील, मुरली देवरा असतील, त्यानंतर गुरुदास कामत असतील, या सगळ्यांनी काँग्रेसच्या हायकमांडला मुंबईतून अर्थार्जन किंवा आर्थिक ताकद देण्याचा प्रयत्न केला. आता त्याच काँग्रेसला गेल्या काही काळात आपलं कार्यालयही बांधता आलं नव्हतं. कृपाशंकर सिंग यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यालयाची निर्मिती झाली. त्यानंतर राहुल गांधींनी मुंबईत येत या का-, या कार्यालयाचं उद्घाटन केलं. आता सध्या मुंबई काँग्रेसला प्रचंड घरघर लागलेली आहे आणि काहीशी दिवाळखोरीत गेलेली, कंगाल झालेली काँग्रेस हिच्यावर इतकी वाईट वेळ आली की या काँग्रेस कार्यालयाच्या विजेच्या देयकांची जे काही चुकवणी आहे किंवा जे काही, अ, वीज भरणा जो आहे तो सुद्धा वीज देयकांचा भरणा न झाल्यामुळे काँग्रेसवर आपलं मीटर गमावण्याची सुद्धा वेळ आली होती. म्हणजे ही जी जोडणी आहे, वीज जोडणी, ती सुद्धा कापण्यासाठी बी ई एस टीचे लोक या कार्यालयाच्या जवळ पोचलेले होते. काँग्रेस आणखी कशा कशा पद्धतीत अडचणीत आहे, आर्थिकदृष्ट्या या संघटनेकडे आता येणारी रसद बंद झालेली आहे आणि इथले जे नेते आहेत मुंबई काँग्रेसचे किंवा महाराष्ट्रातल्या काँग्रेसचे, त्यांचं नेमकं प्रत्येकाने स्वतःचं बघण्याची जी काही प्रक्रिया सुरू केली आहे याचा नेमका फायदा uddhav thackeray यांनी उचललेला आहे आणि त्याच वेळेला त्यांनी महाविकास आघाडीपासून दूर होण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. आता महाविकास आघाडीपासून जर कॉ-, अ, uddhav thackeray दूर झाले तर काय होऊ शकतं मुंबईमध्ये? जर आपण फक्त मुंबईचा विचार एवढ्यासाठी करतोय कारण सगळ्यांनाच आता मुंबई आपल्या ताब्यात हवी आहे. ती राजकीय दृष्ट्या कंगाल झालेल्या उद्धव ठाकरेंना हवी आहे आणि राजकीय महत्वाकांक्षा ज्यांच्या प्रफुल्लित झालेल्या आहेत त्या भाजपला आणि शिंदेंना सुद्धा मुंबई हवी आहे. शिंदेंना ते मिळणार आहे का? तर दोन भाऊ एकत्र आल्यामुळे त्यांचं काय होणार आहे हे काळाच्या ओघात कळेल. पण त्याच वेळेला शिंदे आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याकडे शंभरहून अधिक आ-, माजी नगरसेवक जमा झालेले आहेत आणि त्यामुळे शिंदेंचा खूप मोठा आधार आपल्याला मिळेल असं भाजपला वाटतंय. ते येणाऱ्या काळात स्पष्ट होणार आहे, पण तोपर्यंत महाविकास आघाडीमध्ये फूट पडण्याचे पूर्ण संकेत मिळालेले आहेत. काँग्रेस स्वतंत्रपणे जर निवडणूक लढली तर काँग्रेसचे शेवटचे महापौर कोण होते? काँग्रेसचे शेवटचे महापौर होते रामचरित्र रामभजन सिंग, ज्यांना सगळे लोक आर आर सिंग म्हणून म्हण-, अ, पुकारायचे किंवा बोलायचे. ते आर आर सिंग एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली मुंबईचे महापौर झाले होते. म्हणजे मित्र हो, विचार करा, सिंग नावाचा माणूस मुंबईचा महापौर झाला आणि त्यानंतर जो काही uddhav thackeray यांनी मराठीचा झेंडा मुंबई महानगरपालिकेवर रोवला भाजप बरोबर, तो आजपर्यंत तसा कायम होता. एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवला काँग्रेसचे महापौर पायउतार झाल्यानंतर ज्या पद्धतीत संपूर्ण मुंबई महापालिका ही शिवसेनेनं भाजपच्या मैत्रीच्या बंधांमध्ये बांधत स्वतःकडे अशा पद्धतीत घेतली की त्यामुळे स्वतः उद्धव ठाकरे आणि त्यांचा पक्ष हा अत्यंत मजबूत स्थितीत पोहोचला. दोन हजार एकोणीसला घडलेल्या नाट्यमय घटनांच्या आधी दोन हजार सतराला देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे मुंबईच्या महानगरपालिकेवरचा उद्धव ठाकरे यांचा भगवा कायम राहिला होता. पण आता पुलाखालून बरंच पाणी गेलेलं आहे आणि त्याच वेळेला मुंबई स्वतंत्रपणे ठाकरेंकडे असण्यासाठी राज आणि उद्धव हे प्रयत्न करतायत. ते प्रयत्न खरंच पूर्णत्वाला जाणार आहेत का? देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे अत्यंत धूर्त, चाणाक्ष आणि काहीसे कल्पक नेते, धाडसी नेते येणाऱ्या काळामध्ये राज आणि उद्धव यांना किती काळ एकत्र ठेवू देणार आहेत हा देखील तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. आता जर आपण मुंबईचा विचार केला तर मुंबईमध्ये साधारण सदतीस टक्के मराठी मतं आहेत आणि त्याचबरोबरीने वीस टक्के ही मुस्लिम मतं आहेत. त्याच्या खालोखाल एक साधारण चौदा ते पंधरा टक्के दलित मतदार आहेत. आणि या सगळ्याचा जर आपण विचार केला तर मुस्लिम आणि दलित जे काँग्रेसमुळे ठाकरेंकडे गेले होते ते पुन्हा काँग्रेसकडे जर आले तर काँग्रेसची शेवटच्या सदनातली जी संख्याबळाची ताकद होती ती होती एकोणतीस. आता म्हणजे जवळपास एकोणतीस तीस नगरसेवक त्यांचे निवडून येत होते. जर काँग्रेस स्वतंत्रपणे गेली तर काँग्रेसच्या अनेक कार्यकर्त्यांना यातून संधी मिळू शकेल आणि जर समजा स्थानीय समीकरणं आणि गणितं नीट मांडली गेली, काँग्रेसचे मुंबईतले नेते हे प्रतिस्पर्ध्यांना किंवा विरोधकांना जर विकले गेले नाहीत, त्यांनी जर पक्षाबरोबर प्रतारणा केली नाही तर मुंबईमध्ये काँग्रेसचा मतदार आहे. आणि हीच गोष्ट बघून काँग्रेस स्वतंत्रपणे लढण्याचा विचार करते. पण त्याच वेळेला उद्धव ठाकरे यांनी विधानसभेला आणि लोकसभेला काँग्रेसच्या मतदारांचा आणि काँग्रेसचा फायदा मिळवत आपल्या प्रतिस्पर्ध्यांवर सरशी मिळवण्याचा प्रयत्न केलाय. मी सरशी इतक्यासाठी म्हणतोय मित्र, वीस आमदारातले जर दहा मुंबईतून येत आहेत तर काँग्रेसचा फायदा हा शिवसेनेला झालेला होता, होत आहे. दलित आणि मुस्लिमांनी ठाकरेंना आपलंसं मानलंय, पण आत्ता राज ठाकरे जवळ येत असताना उद्धव ठाकरे यांना हे हक्काचे आणि हुकमी मतदार नको झालेले आहेत. कारण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं एकत्र येणं हे ठाकरे कुटुंबासाठी आणि ठाकरेंच्या मतपेढीसाठी आणि मराठी माणसांसाठी खूपच गरजेचं आहे. भाजपलाही राज ठाकरे नको आहेत, कारण बिहार आणि उत्तरेकडचं जे राजकारण म्हणजे बिहारमधल्या निवडणुका आणि उत्तरेकडचं राजकारण या सगळ्या प्रक्रियेमध्ये राज ठाकरे हे भाजपला सुद्धा नको आहेत. त्यामुळे राज ठाकरेंचा एखाद्या उत्तम मोहऱ्यासारखा वापर करून त्यांना उद्धव ठाकरेंपासून दूर ठेवण्याचा घाट हा भाजप येणाऱ्या काळात घालेल. पण त्यासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे किती मनमोकळेपणाने राजकीय दृष्ट्या एकत्र येत आहेत हे बघणं खूपच आव्हानात्मक आहे. संजय राऊत हे या संदर्भात आपली भूमिका वारंवार मांडतायत. सातत्यानं एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा किंवा एक पृष्ठभूमी बनवण्याचा प्रयत्न हा संजय राऊतांकडून होतोय. या संदर्भात नाना पटोले आणि जितेंद्र आव्हाड यांचं काय,
स्थानिक पातळीवरचा हा निर्णय होणार आहे. त्याच्यामुळे या लोकल बॉडीज निवडणुकांमध्ये अलायन्स किती राहील, कुठल्या जिल्ह्यात किती राहील, तालुक्यात कुठल्या राहील, या आजपासून कोणाला सांगता येणार नाही. त्याच्यामुळे मी आज त्याच्यावर कुठली प्रतिक्रिया देणं ते बरोबर.
मेरी उम्मीद है, मुझे लगता है कि ये गुरूर हम लड़ेंगे. मैं आज भी सभी को कहता हूं, दुश्मन बहुत बड़ा है, हमारा बैर उससे है वैचारिक. जब दूसरा महायुद्ध शुरू हुआ, अब जर्मनी जब हिटलर के नेतृत्व में आगे बढ़ रहा था, तब स्टालिन, रूजवेल्ट और चर्चिल जो एक दूसरे का चेहरा भी नहीं देखते थे, उन्होंने ये सोचा कि पहले फैसिज्म को खत्म किया जाए और इसलिए तीनों एक. दुनिया में इससे बड़ा कोई आदर्श हो ही नहीं सकता है. तो राउत साहब कहेंगे, कहते रहेंगे. ओवर कॉन्फिडेंस में यूबीटी मैं ये नहीं बोलूंगा, लेकिन साथ साथ अगर चलेंगे तो फायदा होगा, नुकसान होगा तो बंबई का होगा, नुकसान होगा तो महाराष्ट्र का होगा, और फिर उंगली अपने पे उठती है कि तुम लोग एक नहीं आए.
आता आपण पाहिलं नाना पटोले आणि जितेंद्र आव्हाड काय म्हणतायत. आता आपण संजय राऊतांना काय अभिप्रेत आहे ते देखील समजून घेऊया.
आता विषय राहतो महानगरपालिकांचा, जिल्हा परिषदांचा, ज्याला तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणता. त्या संदर्भात आजही लोकांच्या मनात प्रश्न आहेत की महाविकास आघाडी किंवा इंडिया ब्लॉक ह्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका एकत्र लढतील का, त्यासाठी त्यांची स्थापना नाही. स्थानिक स्वराज्य संस्था खास करून महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत यासाठी वेगळी गणित आणि समीकरणं असतात. त्यासाठी कधीतरी स्वतंत्रपणे लढावं लागतं, कधी काही स्थानिक आघाड्या कराव्या लागतात. मला जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा मी इतकं सांगितलं की आमच्या सगळ्यांवर दबाव असा आहे जनतेचा, जो आपण पाच तारखेला पाहिला असेल की मुंबई महानगरपालिकांसह महाराष्ट्रातल्या महानगरपालिकामध्ये शिवसेना आणि मनसे, खास करून माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येऊन निवडणुका लढाव्यात, हा लोकांचा दबाव आहे. या संदर्भात भविष्यात चर्चा होतील, वेळ आहे अजून, त्याच्यावर त्याचा फार चिंता करण्याचं कारण नाही.
आता आपण संजय राऊतांचं मत समजून घेतलं. मित्र हो, आत्ता काँग्रेस ला उद्धव ठाकरेंनी अगदी योग्य पद्धतीत उपयोगात आणलंय, स्वतःच्या फायद्यासाठी वापरलंय आणि आता भाऊ जवळ येताच किंवा भावकी जवळ येताच त्यांनी काँग्रेसला गुडबाय करायचं ठरवलेलं आहे. महाविकास आघाडी ही येणाऱ्या महापालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांसाठी अस्तित्वात नसेल, त्याचा एक वेगळा वर्ख चढवण्याचं काम हे राऊतांनी केलेलं आहे. आपल्याला काय वाटतंय, काँग्रेसने ठाकरेंना वापरलं की ठाकरेंनी काँग्रेसला वापरलं? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघं बंधू एकत्र आले तर मुंबई महानगरपालिका अत्यंत लक्षणीय पद्धतीने आपल्याकडे ठेवण्यामध्ये ठाकरे बंधूंना यश येईल का? राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर फायदा उद्धव ठाकरेंचा होईल की राज ठाकरेंचा? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.